डॉक्टर, आज चिंता अशी आहे तुमच्यासाठी की खरं तर तुम्ही बंड केलं होतं ज्या भावनेतून तुमच्या नेत्यांनी, आज त्याच लोकांची बंडाची भाषा, नाराजी हे सगळं शमवता शमवता तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय का नेतृत्वाला?
मला वाटतं की जेवढं तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करताय <clears throat> बडेजी, तेवढं काही नाराजी नाही आहे. कारण कसं आहे की नाराज मंत्रिमंडळ झाल्यावर प्रत्येकाला वाटतं की आपण मंत्रीपद आपल्याला मिळालं पाहिजे, प्रत्येकाची ती इच्छा असते आणि ती इच्छा काही पक्षांमध्ये जाहीरपणे व्यक्त केली जाते, काही पक्षांमध्ये ती व्यक्त केली जात नाही. तर आमच्या काही लोकांनी जर ती व्यक्त केली असेल तर ती जी नाराजी आहे ती काही एवढी ज्या पद्धतीने दाखवली जाते तेवढी नाही आहे.
बर.
आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही अडीच अडीच वर्षाचं रोटेशन आणि मंत्र्यांच्या कामगिरीवर आम्ही ठरवू, त्याच्यामुळे त्यांना तो चान्स तर मिळणारच आहे. आणि एकाच वेळी तुमचा पक्ष किती मोठा असला, तुम्ही कितीही चांगले नेते असाल तरी एका वेळी कोणत्याही पक्षामध्ये, मग तो कोणताही पक्ष सत्तेवर आला तरी एका वेळी सगळ्यांना आपल्याला शांत करता येत नाही, सगळ्यांना आनंदी करता येत नाही. हा तर राजकारणामधला it's a fact, त्याच्यामुळे त्याला टाळता येत नाही तुम्हाला. पण त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये जाऊन कशा पद्धतीने जे नाराज आहेत किंवा ज्यांची इच्छा आहे त्यांच्या इच्छेला कशा पद्धतीने आपल्याला ऍडजस्टमेंट करता येतील त्या ऍडजस्टमेंट कडे आम्ही जाऊ आणि त्या पद्धतीने आम्ही सगळ्यांचं काम करून घेऊ.
बर बर. बर.
आणि शिवसेना ही आमची शिवसेना ही एका कुटुंबासारखी आहे, सगळे कुटुंबातील लोक आहेत, प्रत्येक जण भावना व्यक्त करू शकतो. आमचे सर्वोच्च नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेणारे आहेत, सगळ्यांना मदत करणारे आहेत, सगळ्यांना शब्द दिला तो पाळणारे आहेत. त्याच्यामुळे याच्यातून मार्ग हा नक्कीच निघू शकतो, तेवढं बाकी नक्की. कारण लोकसभा आणि विधानसभा जर तुम्ही बघाल तर एवढ्या सगळ्या धामधुमीमध्ये पण बंडखोरी आम्ही क्षमवली, आमच्यामध्ये बंडखोरी झाल्या नाहीत.
हा.
महायुतीमध्ये त्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने शिवसेना लढली आणि आम्ही त्या पद्धतीने करू शकलो. त्याच्यामुळे या ज्या गोष्टी आहेत या नक्कीच आमचे नेते तेवढे समर्थ आहेत की ते त्या पद्धतीने या गोष्टी हाताळतील आणि त्याचा फायदा पक्षाला आणि महायुतीला नक्कीच होईल.
हा.
त्याच्यामुळे विरोध.